काय बघताय? असले भंगार ब्लाऊज आहेत का तुमच्याकडे? नाही? आजच घेऊन टाका, खूप युजफुल आहेत. काय युजफुल आहेत, कसे आहेत, कुठल्या साड्यांवर घालायचे, काय करायचे हे भंगार ब्लाऊज घेऊन, हे सगळं मोठ्या व्हिडिओत सांगितलंय. आणि हो, हे ब्लाऊज ना दिसायला जरी असे दिसत असतील, अंगावर एक नंबर बसतात. आपल्याला ते आपल्या फिटिंगनुसार मिळतात का ओव्हर साईजचे मिळतात, हे सगळं सांगितलंय मी लॉंग व्हिडिओत. त्यानंतर आपण सहसा असे ब्लाऊज वापरतो, असे ब्लाऊज स्टिच करून घेतो, जे की खूप रिच वाटतात, साड्यांवर मॅचिंग असतात. पण ज्या हलक्या फुलक्या किंवा 1000 किंवा 800, 900, 500 पर्यंतच्या ज्या साड्या असतात त्यांच्यावरचे ब्लाऊज शिवणं परवडत नाही. साड्यांच्या रेटपेक्षा ब्लाऊजचा रेट जास्त होऊन जातो, ब्लाऊजची किंमत आणि स्टिच करायचं जो खर्च आहे तो जास्त होऊन जातो. त्यामुळे कधीतरी त्या साड्या तशाच पडतात. हल्ली आपण साड्या घालत नाही, पण कधीतरी वेगवेगळ्या साड्या घालूसं वाटतं आणि आपल्याकडे ब्लाऊज असला असता तर आपण घातली असती. मग परवडणारे ब्लाऊज आपल्याला घालायचे असतील तर लॉंग व्हिडिओ नक्की बघा, युजफुल व्हिडिओ आहे आणि आवडेल तुम्हाला नक्की.